मतदान विकत घेतलं म्हणतात ते.
असं डायरेक्ट तोंडावर बोलतात.
हा, तोंडावर बोलतात ते.
हां,
मग त्यांच्या आमदारला असून काय फायदा त्यांचा?
म्हणजे ते काय मतदान विकत घेतात?
हा, विकतच घेतल्यासारखं झालं.
कसं असतं, काय दर दिला जातो मतांना?
काय 500 रुपये 1000 रुपयाच्या पुढे काय देणार आहे तो? शेतकऱ्यांचं काम करणार म्हणजे ते आबाच करणार आहेत आणि पवार साहेब, बाकी कुणी सगळं करू शकत नाही.
बर बर बर.
हा, पवार साहेब हे महाराष्ट्राचे एक नंबर नेते आहेत ते.
पवार साहेबांविषयी काय वाटतं तुम्हाला? बर,
आता भारताचे म्हणलं तरी काय हरकतच नाही. मग या अजित पवारला काय कळणार आहे की बाबा ह्या माणसापासून आपलं काय होणार आहे?
बरोबर.
स्वतःची बायको आता बायको पडली, पोरीचे विरोध उभा केला त्यांनी, त्याचं काम नव्हतं हे उभा करायचं त्यात.
हो, बर, बरोबर. पुढच्या काळात अजित पवार मोठे नेते होतील का सुप्रिया?
रोहित पवार दादा, रोहित पवार आणि सुप्रियाताई हे दोघांपैकी कोणीतरी एक जण होणार,
हां, अच्छा अच्छा, बर. म्हणजे शरद पवारांचा वारसा हे दोघं जण चालवू शकतात, अजित दादा नाही.
चालवू शकतात. नाही ना, वारसा चालवत असता तर निघून गेला नसता ना तो.
बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी karmala विधानसभा मतदारसंघातील विविध गावांमध्ये फिरत आहे. मी आलेलो आहे इथं जेऊर परिसरातलं हे गाव आहे. काय गावाचं नाव? भाळवणी. भाळवणी या गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहेत अण्णा. इकडं अण्णा बसलेत, इथं आप्पा बसलेत आणि इथं भाऊ बसलेले आहेत. तर मी अण्णा, आप्पा आणि भाऊ, हा अण्णांशी आप्पांशी बोललो, आता आप्पांशी बोलणार आहे. तर आप्पा मला सांगा, अण्णा मला सांगा की तुमचे जे आमदार आहेत हे काय नाव, sanjaymama shinde, तर हे कसे आहेत लोकांच्या बाबतीत?
काय इकडं अजिबातच येत नाहीत karmala तालुक्यात.
बर
अजून तर भेटच नाही आपली त्यांची.
बर
काही कामं बी नाही, काय नाही.
बर. म्हणजे येत नाहीत आणि कामं बी नाहीत.
हां हां.
बर. तुम्ही फोन बिन कधी केला होता का?
नाही, आता फोन कशाला करायचा? इथं आलं तर गाठ पडत नाही, करमाळ्याला गेलं तर भेट बी होत नाही लवकर.
हां, बर बर. तुम्ही काय सांगाल?
काय तर येऊ आमदार असून सगळं काय फायदा नाही त्यांचा.
बर.
कुठल्या टायमाला karmala तालुक्यात आला हे माहीत सगळं नाही लोकांना.
हां,
आणि त्यांच्याकडे भेट घ्यायला गेलं तर ते म्हणतात पैसे देऊन विकत घेतलं तुम्हाला, तुमचं काय काम आहे आमच्याकडे?
काय पैसे देऊन विकत घेतलं असं डायरेक्ट तोंडावर बोलतात.
मतदान विकत घेतलं म्हणतात ते. हा, तोंडावर बोलतात ते.
हां,
मग त्यांच्या आमदारला असून काय फायदा त्यांचा?
म्हणजे ते काय मतदान विकत घेतात?
हा, विकतच घेतल्यासारखं झालं.
कसं असतं, काय दर दिला जातो मतांना?
काय 500 रुपये 1000 रुपयाच्या पुढे काय देणार आहे तो?
बर. आणि लोक घेतात पैसे?
घेणार घेतात ना. जे आमच्या आबालासाठी आम्ही मतदान करणार ते टाप मतदान करणार आहे.
बर
आमच्या आबाशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
बर. अच्छा
आणि शेवट हे आमचा आमदार हे आबाच राहणार आहे तिथून पुढं.
अच्छा. म्हणजे हे जे संजय मामा, म्हणजे मामा नको तुम्हाला, आबा पाहिजेत.
नको नको नको, आमचा आबा हे तालुक्यात जाऊचा तालुक्यातलाच पाहिजे आम्हाला.
काय फरक मामा आणि आबामध्ये?
काय नाही काय नाही, काय कुठले काम केले त्यांनी?
बर.
कुठलंच काम केलेलं नाही. karmala तालुक्यात येऊन कुठलंच काम केलं नाही.
हां
लाईटीच्या बाबतीत म्हणलं तर आबाने सोडवलेत, 8-8 तास लोकांना पाणी मोटर चालू करून दिलेले आहेत.
हां. बर
त्यांनी काय केलं? तसं लाईट गेली तरी लाईट सगळं फोन केला तर वायरमॅन सुद्धा येत नाही.
बर
आबाने सांगितलं 10 मिनिटात तर वायरमॅनच होतं इथं आमच्या पैसे.
बर. तुम्ही कधी भेटलाय का मामांना?
काय गरज नाही ना, ते येत बी नाही तर काय भेटावं त्यांना.
बर
karmala 24 तासमध्ये असतो पण कधी भेटलेलंच नाही आम्हाला.
बर.
कशासाठी भेटायचं त्यांना आता?
बर, पण त्यांनी गेल्या 5 वर्षात काय काय कामं केली?
कुठलीच कामं केलेली नाहीत.
बर,
आबांनी जसं काम केलं तसं त्यांनी कुठलंच काम केलेलं नाही.
आबांनी काय काय कामं केली?
भरपूर कामं केले, रस्त्याची कामं केले, शेतकऱ्या लाईटची कामं केलेली आहेत.
बर.
डिपे जाळा तर डिपे 10 मिनिटात बसून घ्यायचे.
बर,
मग ह्यांनी कुठलं काम केलं तेव्हा शेतकऱ्या डिपे जाळ?
मामा अशी कामं करत नाही?
नाही नाही नाही, कुठलेच नाही काम केले त्यांनी.
बर, मग 5 वर्षात केलं काय त्यांनी?
काय केलं त्यांच्या त्यांनाच माहिती, ते आम्हाला माहितीच नाही तर आम्ही काय सांगू?
मग आता
त्याचं कामाची समजा माहितीच नाही आम्हाला. बाबा ह्या माणसाने हे काम केले, ह्या तालुक्यात हे काम केले, असे आम्हाला माहितीच नाही त्याची.
बर, मग आता मग ते निवडून कोण येणार?
आबाचे 100% येणार आता.
बर,
शेतकऱ्यांचं काम करणार म्हणजे ते आबाच करणार आहेत आणि पवार साहेब, बाकी कोणी सगळं करू शकत नाही.
बर बर बर, पवार साहेबांविषयी काय वाटतं तुम्हाला?
आणि हा पवार साहेब हे महाराष्ट्राचे एक नंबर नेते आहेत ते.
बर
आता भारताचे म्हणलं तरी काही हरकतच नाही.
बर,
त्यांच्यासारखं नेतृत्व कुठलेच नाही.
बर
शेतकऱ्याचं आत्तापर्यंत त्यांनी कर्ज माफ केलं, त्यांनीच केले पवारांनी.
बर
आता तर सरकारने माफ केलेलं नाही.
बर
नुसतं नादी लावतं ह्या बोटावर त्या बोटावर.
बर
आता कुठली लाडकी बहीण का आली तिला 1500 रुपये देतात, ते 1500 रुपये साडे सगळं पुरत नाहीत.
बर,
नवऱ्याला पगार असली तरी त्या नवऱ्याचा पगार पुरला नाही बायकोला, आणि ह्या 1500 रुपयात काय पुरणार आहे?
हां, बर, अच्छा, मग बायका खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहेत, त्यांना मतदान बी देणार नाहीत.
बर, आता तुम्ही पवार साहेबांचा उल्लेख केला की शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरपूर काय केलं.
हां,
मग हे जे सरकार आहे, एकनाथ शिंदे सरकार आहे, त्याच्यामध्ये अच्छा,
काय नाही नाही लाचार सरकार आहे ह्यो. ह्याचं उडव त्याचं उडव उडवी, लोकांचं लुटून खायचं असलंच धंदा येत नाही त्यांचं, दुसरं काय आहेत?
हां, बर, आता तुम्ही पवारांचा उल्लेख केला तर पवारांचा पक्ष फोडला अजितदादांनी, तर ते काय वाटतंय त्याबद्दल?
ते बी त्या लाचारच आहेत ना.
हां
लाचारच आहे तो माणूस, लाचारच आहे.
हां,
स्वतःचा प्रपंच बघितला त्याने, दुसऱ्याचा बघितलेला नाही.
बर
तसं पवारसाहेब सगळ्यांचा विचार करून प्रपंच बघतायत.
बर, तसं अजितदादा नाही बघत.
नाहीत नाही,
बर, दोघांमध्ये काय फरक अजित पवार आणि शरद पवारांमध्ये?
अहो वयस्कर आहेत ते, आजोबा असल्यासारखे आहेत आपले ते.
हो,
त्यांच्यासारखं नेतृत्व कोणी केलेलं नाही. ह्या मोदी सल्ला घ्यायला विचारा त्याच्याबरोबर येतो तो.
बरोबर, हो,
मग या अजित पवारला काय कळणार आहे की बाबा ह्या माणसापासून आपलं काय होणार आहे?
बरोबर,
स्वतःची बायको आता बायको पडली, पोरीचे विरोध उभा केला त्यांनी, त्याचं काम नव्हतं हे उभा करायचं, त्यात
हो, बर, बरोबर,
केली त्यांनी महाचूक करून घेतलाय, त्यालाच पश्चाताप झाला आता.
हां, बर. हे जे संजय मामा आहेत ते अजितदादांचंच म्हणजे नेतृत्व मानतात ना?
कशाचं म्हणतात ते अजितदादाचं? त्यांच्या तर हातात पायावर नव्हता पाडून घेतला ना त्यांनी बी.
बर,
काय राहिले त्यांचं आता?
अच्छा,
भाजप सरकार होतं 400 पार म्हणत होते, 400 बी नाही 200 बी नाही आता.
बर,
आता महाराष्ट्रात फक्त sharad pawar आहे, जिंदाबाद तुतारी.
हां, बर, अच्छा, तुम्हाला असं वाटतंय sharad pawar येतील?
100% येणार. हां,
बर,
येणार म्हणजे येणार.
अच्छा,
त्यांच्यासाठी आम्ही पळू आणि कष्ट करून मतदान देऊ त्यांना.
बर बर, सुप्रिया सुळेंबद्दल काय वाटतं?
एकच नंबर आहेत ते.
बर, काय फरक अजितदादा आणि सुप्रिया असं?
नाही नाही नाही, एकच नंबर सुप्रिया सुळे ताई, बाकी कोण नाही.
बर, अच्छा, ते शरद पवारांचा वारसा चालवतील असं वाटतंय?
100% चालवणार ना.
अच्छा, बर, मग पुढच्या काळात अजित पवार मोठे नेते होतील का सुप्रिया?
रोहित पवार दादा, रोहित पवार आणि सुप्रियाताई हे दोघांपैकी कोणीतरी एक जण होणार.
हां, अच्छा अच्छा, बर. म्हणजे शरद पवारांचा वारसा हे दोघं जण चालवू शकतात, अजितदादा नाही.
चालवू शकतात. नाही ना, वारसा चालवत असता तर निघून गेला नसता ना तो.
बर, अच्छा. बघू शकता आपण सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया की सामान्य लोक बोलतायत की शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर केलं. उलट हे आताचं सरकार जे आहे हे एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, devendra fadnavis असतील, तर हे लाचारांचं सरकार आहे आणि हे लाचारांचं सरकार फक्त स्वतःसाठी बघतं, दुसऱ्यांसाठी बघत नाही, अशा पद्धतीच्या भावना शेतकऱ्यांनी, सामान्य लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.